तर मित्रांनो, असो ह्यो आमचो सुंदर कोकण, लाल मातीचे रस्ते आणि आमची ही सुंदर वाघेरी वाडी. तर या ठिकाणी बघूया, हे दोन मुली काहीतरी करतात, काहीतरी वेचतात. ते काय वेचतात ते आपण बघूया. ए, काय वेचते?
बकुळीची फुलं.
दाखव बघू. आणि ह्या काय?
ही करटी.
करटीमध्ये. अरे वा, आज काय गजरे करणार?
हो.
तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या एक बकुळीचं झाड असं आहे बघा. या ठिकाणी ह्या एक झाड आणि दुसरा झाड या ठिकाणी असा. ही जंगलामध्ये आपणच रुजलेली झाडं असत. आणि ह्या दुसरा प्रचंड मोठा झाड. आणि ह्या बकुळीची फुलं आता पावसामुळे फुलां पडलेली असत या ठिकाणी बघा. तर आता ह्या दोन्ही मुली ही फुलं वेचतात. आणि आता हे हार कसे करतात हे पण मी तुमका दाखवतोय. गजरे हे मुली आपणाक दाखवतील हे गजरे कसे करतात ते. बकुळीची फुलं बाजारामध्ये का महाग असतात आणि त्याच्या पाठीमागची काय मेहनत हे आपण आज बघूया या व्हिडिओमधून. ठीक आहे बाळा. मित्रांनो, ॲक्च्युली बकुळीची फुलं ही सहसा कोणी झाडावर चढून काढत नाही, तर ही झाडाखाली पडलेली जी फुलं असतात ही सगळी वेचून आणली जातात. काही नेमकीच लोकं असतात जी झाडावर चढून काढतात, कारण ती फुलं झाडावरून काढताना ती तुटतात, कारण नाजूक असतात खूप. आणि ही पडलेली जी फुलं असतात ही सगळी ताजी फुलं वेचून आणली जातात आणि त्याचे एक एक फूल दोऱ्यामध्ये टाकून ते गजरे केले जातात. तर आता आमच्या कोकणामध्ये, मालवणमध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही कशा प्रकारे फुलं केली जातात, कसे हे हार गजरे बनवले जातात ते मी तुमका या व्हिडिओमधून दाखवत आहे. आणि याच्या पाठीमागची मेहनत पण खूप प्रचंड मोठी असता आणि त्यामुळे हे गजरे बाजारात खूप महाग असतात. आणि ह्या फुलांका प्रचंड सुंदर सुगंध असता ह्या बकुळीच्या. ह्याका आम्ही मालवणी ववळा पण म्हणतो. त्याची फळा पण असतात ज्याका ववाधाडे म्हटला जातात, ते पण खा खातात. ते खाताना पण सांभाळून खावं लागतं, कारण गळ्यात त्याचो ठसको लागता, थोडेसे पिठूळ असतात ते. तर ही फुलं का महाग असतात ही आपण आज बघूया, ह्याच्या पाठीमागची मेहनत काय असतात ती. आणि ही जी बकुळीची फुलं असतात ह्याचे गजरे सुकून जरी ठेवलेत तरी वर्षभर ह्याचा सुगंध तसंच राहता. तर चला तर तुमका आज हे व्हिडिओमध्ये दाखवते मी कशा प्रकारे ही फुलं फुलांचे गजरे तयार केले जातात. ह्या मुलींनी बघूया आता किती जमा केलीत फुलं ती. हे किती जमावले दाखव. याचा एक गजरा होईल का?
नाही.
याला मालवणीमध्ये ना बकुळी ववळा पण म्हणतात. हा, याची फळं पण खातात.
हम्म.
काय म्हणतात बाबू? ववळा.
ववळा.
हा, हे कुत्रो आमचो बघा, आमची का पाठ काय सोडूचो नाही हो, हो आमच्या सोबतच राहतलो, जाऊचोच नाही.
मारी.
अगं नको ग तू.
मित्रांनो, या ठिकाणी बघा ही बकुळीची फुलं कशा प्रकारे फुलतात झाडाच्या. तर बकुळीची फुलं ही कशा प्रकारे फुलतात ते दाखवते. या ठिकाणी बघा, ह्या अशा ह्या देठामध्ये ह्या फुल मध्येच असतात, त्यामुळे झाडावर चढून एक एक फुल काढणं म्हणजे खूप मुश्किल असतं. त्यामुळे ही बकुळीची फुलं पडलेलीच वेचतात. काढते बघू मधून फुल, हळूच फिरव, ते नाजूक असतं फुल, येत नाही पटकन. नाही येत ना? हां
मॉर्निंग वॉकला आमच्याकडे तरी वरती होता हय थोडी ना खालती.
हो रे, फुलं यायचो गेलो. हे बघ, हे वेचताच येत नाही, हे असं फुल.
बाय काय बरं मा काल काका लिहिलेले.
हो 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 इल्ले कट कर.
अरे तुझ्या बाबांची.
चल हे बघ, एका गजऱ्याची झाली तयार फुलं. हं? चला जाऊया.
हो.
ये. तर या ठिकाणी बघा, हे नारळाचं झाड असा. तर आता ही बकुळीची जी फुलं असतात ती लहानपणी ह्या दोरांमध्ये गुंतली जायची, अगदी नैसर्गिक. तरी कशी गुंतली जायची ही मी तुमका दाखवते आता. कट मार. हां, असं त्या साईडने घालायचं. कडक बाजू आहे ना ती, हां सोड खाली, पाहिजे तर गाठ मारून घे खालती. ते सारखं सारखं तोडशील तर तर होणार नाही, एकदाच तोडून घे. करा पटापट. बकुळची फुलं बाजारात महाग असतात, कळली की त्यात ती महाग अशी गुंताची लागतात, एक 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 फुल. अरे बकुळची फुलं कधी पण गुंतना ही एका साईडनेच गुंतली जातात. जसं की बघा, ही या फुलाची फ्लॅट बाजू असा आणि ही बाजू बघा समोर चंबू इलेलो असा. तर चंबूच्या बाजूने हे कधी पण दोरा आतमध्ये घाला घालूचं नसता. जी फ्लॅट बाजू असा त्या बाजूने या ठिकाणी बघा हो याचं होल दिसता, तिथून घालायची.
दाखव दोन्ही. अशा प्रकारे हे सुंदर गजरे तयार झालेले असत बकुळीचे. मग तुम्ही शिकलात ना नवीन गजरे करायला आता बकुळीचे?
हो.
आणि हो बघा आमचो पाहुणो घाणीत पाय घाई घालून इलो हा. उचला गजरे दोन्ही एक एक. इकडे बघा, आज जवळ बसला असता झाला असता.